भव्य हर घर तिरंगा यात्रा, चाळीसगाव शहरात देशभक्तीचा उत्साह. चाळीसगाव. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या राष्ट्रीय अभियानाअंतर्गत हर घर तिरंगा यात्रेचा सोहळा चाळीसगाव शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या अभियानाद्वारे शहरभरात देशभक्तीचे वातावरण निर्माण झाले असून स्वातंत्र्याचा संदेश घराघरात पोहोचवण्याचे आवाहन करण्यात आले. चाळीसगाव नगरपरिषदेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या यात्रेला शहरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नगर परिषदेचे मुख्याधिकारी सौरभ जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपमुख्याधिकारी आशिष लोकरे यांच्या नेतृत्वाखाली ही भव्य यात्रा पार पडली. या यात्रेत नगर परिषदेचे विविध विभागांचे कर्मचारी, संवर्ग अधिकारी, लिपिक वर्ग, मुकादम आणि मोठ्या संख्येने सफाई कर्मचारी सहभागी झाले होते. सर्वांनी हातात तिरंगा घेऊन देशभक्तीपर घोषणा देत शहराच्या मुख्य रस्त्यांवरून भव्य रॅली काढली. यात्रेदरम्यान भारत माता की जय, वंदे मातरम अशा जयघोषांनी संपूर्ण चाळीसगाव शहर दुमदुमून गेले होते. तिरंगी ध्वज हातात घेऊन चालणाऱ्या लोकांमध्ये कमालीचा उत्साह दिसून येत होता. रस्त्यांवरून जाणारे नागरिकही या उत्साहात सहभागी होत होते, ज्यामुळे संपूर्ण शहरात एक सकारात्मक आणि देशभक्तीपूर्ण लाट निर्माण झाली. या यात्रेचा मुख्य उद्देश नागरिकांना त्यांच्या घरावर अभिमानाने तिरंगा फडकवण्याचे आवाहन करणे हा होता. या यशस्वी रॅलीमुळे स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व आणि स्वातंत्र्याचा अमूल्य वारसा जपण्याची भावना अधिक दृढ झाली. नगर परिषदेच्या या उपक्रमामुळे देशभक्तीचा संदेश केवळ सरकारी कार्यालयांपुरता मर्यादित न राहता प्रत्येक चाळीसगावकराच्या मनापर्यंत पोहोचला आहे. ही यात्रा म्हणजे एकप्रकारे जनजागृतीचे प्रभावी माध्यम ठरली असून स्वातंत्र्याच्या पंचाहत्तराव्या वर्षपूर्तीचा उत्साह यामुळे अधिक वाढला आहे.